बहुजनांच्या अंधाऱ्या मृतप्राय जीवनात निर्भीड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारी, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या, नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारी, सरंजामशाही कुल वंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारी, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारी, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारी, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारी, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रत्येकारी, प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते, युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारी आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारी आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मौमेना होणे आम्ही विष्णुदास, मौमेना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळाची माती हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांच्या अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा. सागरा प्राण तळमळला ने मजसी ने परत मातृभूमी, सागरा प्राण तळमळला, स्वातंत्र्यवीर सावरकर. आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण माझ्या मातानो, माझ्या बंधूनो, माझ्या भगिनीनो, माझ्या लेकरानो, माझ्या लेकीनो आणि माझ्या युवकानो, आपल्या नजरेतून आजचं हे व्याख्यान आहे. आपल्या नजरेतून आजचं हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली, विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत आले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण माणुसकी आणि माणूस कुठे तर हरवत चालला. आजही या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आजही एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेतो आणि माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आजही 17-18 वर्षाचा पोरग आपल्या आई बापाच्या तोंडावरती थुंकत, व्यसनाच्या विळख्यामध्ये अलगत अडकत आजही ते आत्महत्या करतात. का, कशासाठी? कारण आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. माझ्या लेकरानो, माझ्या युवानो, माझ्या युवकानो, ही माती कोणाची याचाच आम्हाला विसर पडू लागला. हे राष्ट्र, हे धर्म याचा आम्हाला विसर पडू लागला. अरे ही माती माझ्या, ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या महावीरांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची. अरे कोण छत्रपती शिवाजी राजा? कोण छत्रपती शिवाजी राजा? ए पोरानो, अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच, ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. मग आज ही या राजाच्या मातीमध्ये कुठला तर हरामखोर कुत्रा माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. का? कारण आमच्यातला माणूस जागा झाला नाही. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. आजचं हे कोणतं व्याख्यान नाही, तर या व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल आहे, ज्याला परिवर्तन म्हणतात.
गेला
असं होता कामा नये. वसंत हंकारे आला आणि आमचं मनोरंजन करून गेला, असंही होता कामा नये. आज आलोय तर तुझ्या काळजाला आग लावून जाणार, हे माणुसकीची एक ठिणगी टाकून जाणार. वणवा पेटला पाहिजे. आज राष्ट्राला पुन्हा गरज आहे, आज राष्ट्राला पुन्हा गरज आहे पोरांनो तुमची, आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. बघ, तुझं वय कितीही वर्षाचं असू दे, इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतोय, तुझं वय कितीही वर्षाचं असू दे, तुझं वय 40 वर्षाचं आहे, तुझं वय 50 वर्षाचं आहे, तुझं वय 20 वर्षाचं आहे, तुझं वय 15 वर्षाचं आहे, एक काम करायचं बघ, पळत पळत आज घरी जायचं माझ्या लेकरा, पळत पळत आज घरी जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा. जो प्रश्न तुम्ही तुमच्या आईला कधीच विचारला नाही. तुम्ही डॉक्टर झाला, तुम्ही इंजिनियर झाला, तुम्ही वकील झाला, इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत तुम्ही शिक्षण घेतलं, आमचा तिरंगा हा चंद्रावरती फडकला, पण ज्या आईबापाने आम्हाला जन्म दिला तो आईबाप मात्र आज वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. पळत पळत जायचं बघ, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ, आणि घरी गेल्यानंतर जर असल तुझ्या घरात तुझी आई आणि दिसल तुला तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस पोरा, या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस.
आणि तो आई बाप अगदी आनंदात आहे. कुबेरापेक्षा सर्वश्रेष्ठ धन तुझ्या घरामध्ये आहे पोरा. आणि म्हणून तुला सांगतोय, पळत पळत जायचं बघ, पळत पळत जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, आई आई, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आई, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पळत पळत जायचं त्या माऊलीला आज हा प्रश्न विचारायचा. आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचाराल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल ती माऊली. कारण पोरानो, 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. हे एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा आम्हाला जन्म देताना. पण ही आई आम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आईच्या तोंडावर आज आम्ही थुंकू लागलो. याच आईला म्हणतो तुला काय कळतं का ए नालायकानो? जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगतो बघ पोरा. ए ती हंबरडा फोडत असती, ए ती हंबरडा फोडत असती, ती टाचा घासत असती आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असती, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. ए ए पोरानो, याच आईला तुम्ही म्हणता तुला काय कळतं ग? याच आईच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. ए नालायक हरामखोरानो, अरे या आईला सगळं काय कळतं. म्हणून आज हे तू इथं ताट मानून बसलेला. हे बघ, 103 ताप तिच्या अंगामध्ये असतो बघ. ए 103 ताप तिच्या अंगामध्ये असतो बघ. तरी सुद्धा सकाळी उठून तुम्हाला शाळेसाठी आणि कॉलेजसाठी ती माऊली डबा करून देते, कारण तिच्या डोळ्यासमोर पोरानं तुम्ही येता. आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला, आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल. आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला तर माझं लेकरू उपाशी राहील, बाहेर कुठं तर काहीतरी खाईल, माझं लेकरू आजारी पडेल. उभी राहण्याची ताकद त्या माऊलीमध्ये नसते, प्रचंड थंडी तिला वाजत असते, तरी सुद्धा सकाळी 6 वाजता उठून ती माऊली तुम्हाला शाळा आणि कॉलेजसाठी डबा करून देते. याच आईच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, याच आई बापाच्या आबरूची लागताना तुम्ही वेशीवरती टांगू लागला का, कशासाठी? आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. हे पोरी, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण पोरा आज लिहून घ्यायचं ना. ए ज्या क्षणाला तुझा जन्म झाला, हे ज्या क्षणाला तुझा जन्म झाला पोरा, त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे सला, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल आणि या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आम्हाला कळाला का? ही आई आम्हाला कळाली का? या आई बापाच्या आबरूची लक्तर आज आम्ही वेशीवर टांगू लागलो, त्या आई बापाला आम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागलो. ए का, कशासाठी? म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. ए हे बघ पोरी, तू तुझी ओळख विसरलीस बघ. ए तू तुझी ओळख विसरलीस, ए तुझ्या बापाला तुझ्या आईला तू विसरू लागलीस, या धर्माला, या राष्ट्राला, या मातेला, या महामानवांना कुठं तर तुम्ही विसरू लागला. म्हणून आज आलोय बघ, तात्या साहेबांचा आदेश आहे, तात्या साहेबांच्या मातीमध्ये आलोय, तात्या साहेबांच्या कार्याने कर्तृत्वाने पावन झालेली ही माती आहे बघ. या मातीतून आज शक्ती आणि ऊर्जा घेत पोरी, आज त्यांचा आदेश आहे बघ, तुला तुझी ओळख नव्याने करून देतो बघ. ए पोरी, कोण आहेस तू याची जाणीव तुला झाली पाहिजे बघ. ए नालायक, याची जाणीव तुला झाली पाहिजे. पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं. ए एवढीच तिची संपत्ती होती बघ. ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं आणि एवढीच तिची संपत्ती होती. ए ए ए समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होते, अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते, पिशवीतलं लुगडं अंगावर चढवत होती आणि समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए पोरी, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोर कुत्र्याच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजराला खायला घालावे. ए पोरी, वेळ पडली तर तुला परदेशामध्ये विकावं, मिक्सरमध्ये घालून तुला बारीक करावं. पोरी, ए एवढी स्वस्त तू नाहीस ग.
हे बघ, छत्रपती शिवाजी राजांना, छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ए पोरी, शील सत्य प्रियता शस्त्र प्रयोग स्वराज्य स्वप्न विजयकांक्षा विजय लक्षणा विजय वर्धिनी विजयांना बळ देणारी प्रेरिका वाकचातुर्य गांभीर्य दक्षता मनोधैर्य निर्भयता कुलकन्या कुलेधन्या महितान्वया जगदंबा आदिशक्ती राष्ट्रमाता आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी ओळख आहे बघ. ए ए तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. या राष्ट्राची शान म्हणजे तू आहेस, आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी ओळख आहे. आजपासून ही ओळख विसरायची नाही बघ. इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक आईला मी सांगतोय, पोरगीला 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण पोरगीला सांगा कोणाच्या पोटी तिनं जन्म घेतलेला आहे, तिची माती कोणती, तिचं राष्ट्र कोणतं. ए ए आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. ए हे बघ, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागलाय. बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही. पोर आहे नालायका. बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतं, आणि तेच पोरग ज्या वेळेला बापाच्या तोंडावर थुंकतं त्या बापानं जगायचं कसं रे? अरे पोरा, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू टोकला. ही माती माझ्या संभाजी राजांची पोरा, ही माती माझ्या संभाजी राजांची. वय वर्ष 32 आहे संभाजी राजांचं. हे नालायकानो, व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकून आम्ही आमचं आयुष्य उद्ध्वस्त करू लागलो. व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकून आहे आई बापाची मान आम्ही झुकवू लागलो. अरे बापानं मोबाईल नाही दिला म्हणून आम्ही आत्महत्या करायला लागलो. अरे नालायक हरामखोरानो, ऐका ना, एक ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजांची. वय वर्ष 32 आहे, संभाजी राजांना कैद झालेली आहे. 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. असंख्य जखमा, असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहेत. प्रत्येक जखमेतून काळं रक्त टप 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 गळत आहे. मृत्यूच्या दारामध्ये संभाजीराजे उभे आहेत आणि औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला मृत्यूच्या दारात औरंगजेबाच्या नजरेत नजर घालत माझ्या संभाजीराजे उत्तर देतात, एक या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे माता, सत्य आणि वास्तव सांगतो बघ, पोराच्या पायामध्ये एखादा काटा घुसला तर त्याच्या अगोदर तू पहिला हंबरडा फोडतीस, कारण पोराला झालेल्या वेदना तुला कधीच सहन होत नाहीत. आणि इकडे बघ, एखादा खिळा घुसला तर पोरग 4 दिवस लंगडत चालतं, एवढ्या वेदना तुझ्या लेकराला होतात. तापलेल्या लोखंडाच्या लाल भडक सळ्या एक तापलेल्या लोखंडाच्या लाल भडक सळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या. एका फुटाच्या अंतरावरच्या सळ्या. संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचा तेज कमी झालेला आहे. त्यावेळेला शत्रू म्हणतो, "संभा, अब झुक जा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम निकाल देंगे." संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचा तेज कमी झालं नाही. मृत्यूला सुद्धा घाम सुटला होता. अमावस होती त्या दिवशी, ती अमावस्या सुद्धा थरथर कापत होती. आणि एका क्षणात हे दोन्ही तापलेल्या सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार निघून गेल्या. चर्र आवाज आला. डोळ्यांच्या खोबणीतून जिवंत डोळे काढले गेले. फक्त काळ रक्त टप टप गळत होतं. पण महाराष्ट्राचा हा वाघ, ब्रह्मांडाचा नायक शत्रू समोर झुकला नाही, कारण माझ्या राजाला त्याचा बाप कळाला होता, राष्ट्र कळाला होता, धर्म कळाला होता. ए, तुम्हाला तुमचा बाप कळाला का नालायकानो? याच बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, याच बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. आणि म्हणून म्हणून आज मी तुझ्या समोर आलोय बघ, म्हणून आज मी तुझ्या समोर आलोय. ए, आणि म्हणून तुला सांगतोय बघ, हे बघ, ए पोरी, हे बघ, आईला पहिला प्रश्न विचारलास ना काय? आईला पहिला प्रश्न.